गौताळा आउट्रम घाट चंदन तस्करी प्रकरण, PCCF वन्यजीवकडून थेट टेरिटोरियल विंगला चौकशीचे अभूतपूर्व आदेश. छत्रपती संभाजीनगर, गौताळा आउट्रम घाट, पाटणदेवी विभाग येथे झालेल्या चंदन वृक्षांच्या बेकायदेशीर कत्तल व तस्करी प्रकरणात मोठा आणि महत्त्वाचा प्रशासकीय निर्णय घेण्यात आला आहे. क्राईम अँड करप्शन कंट्रोल असोसिएशनने केलेल्या सविस्तर तक्रारीची माननीय प्रधान मुख्य वनसंरक्षक PCCF वन्यजीव, महाराष्ट्र राज्य, नागपूर यांनी स्वतः दखल घेतली आहे. या प्रकरणी PCCF वन्यजीव यांनी आपल्या विभागाला वन्यजीव विंग वळसा घालून तपासाचे आदेश थेट मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक, छत्रपती संभाजीनगर यांना दिले आहेत. वन प्रशासनातील हा निर्णय अत्यंत अभूतपूर्व आणि विरळ मानला जात आहे, कारण वन्यजीव विंगचा सर्वोच्च अधिकारी तपासाचे काम थेट प्रादेशिक टेरिटोरियल विंगच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे सोपवत आहे. यावरून प्रकरणाचे गांभीर्य स्पष्ट होते. वरिष्ठ स्तरावर तक्रारीतील गंभीर मुद्द्यांची नोंद. PCCF वन्यजीव यांच्या आदेशात क्राईम अँड करप्शन कंट्रोल असोसिएशनने उपस्थित केलेल्या सर्व गंभीर अनियमितता आणि त्रुटींची स्पष्ट नोंद घेण्यात आली आहे. याचा अर्थ प्राथमिक तपास विश्वसनीय नसल्याचे स्पष्ट संकेत वरिष्ठांना मिळाले आहेत. चौकशीचे मुख्य आधार ठरलेले गंभीर मुद्दे. झाडांच्या संख्येत मोठी तफावत, कत्तल झालेल्या चंदन वृक्षांच्या गणनेत मोठी विसंगती आढळणे, पंचनाम्यात विरोधाभास व चुकीची माहिती, तपासणी अहवाल, पंचनामा आणि उपलब्ध नोंदी यामध्ये स्पष्ट फरक असणे, अहवालांत तीव्र विरोधाभास, दोन वेगवेगळ्या अहवालांतील नोंदी एकमेकांच्या विरोधात असणे, चुकीची स्थळ माहिती, घटनास्थळाची नोंदणी आणि ठिकाण लोकेशन याबाबत चुकीची माहिती देण्यात आल्याचे संकेत, अधिकाऱ्यांकडून गंभीर त्रुटी व दिशाभूल, संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेली उत्तरे आणि प्रतिवचने यात चुकीची माहिती आणि दिशाभूल करण्याचे प्रयत्न स्पष्ट होणे, प्राथमिक तपासावर अविश्वास. या सर्व कारणांमुळे प्राथमिक तपास विश्वसनीय नाही असा स्पष्ट निष्कर्ष वरिष्ठांनी काढला आहे. या गंभीर त्रुटींमुळेच प्रकरणाची चौकशी आता वरिष्ठ प्रादेशिक स्तरावरच्या अधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली हस्तांतरित करण्यात आली आहे. पुढील चौकशीची प्रक्रिया आणि अपेक्षा. आदेशानुसार मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक, छत्रपती संभाजीनगर यांना प्रकरणाची सखोल, निष्पक्ष आणि स्वतंत्र चौकशी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. चौकशीच्या प्रमुख पायऱ्या. एक. नोंदींची पुनर्पडताळणी, घटनेच्या आणि प्रशासकीय नोंदींची नव्याने तपासणी. दोन. स्थळ निरीक्षणाचे पुनर्मूल्यांकन, घटनास्थळाची पुन्हा पाहणी आणि उपलब्ध नोंदींशी जुळवून पाहणे. तीन. पंचनाम्यातील विसंगतींची चौकशी, पंचनाम्यात असलेल्या त्रुटी आणि विरोधाभासांची सखोल तपासणी. चार. जबाबदारी निश्चिती, या संपूर्ण प्रक्रियेत कसूर करणाऱ्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित करणे. पाच. तपासाची नव्याने उभारणी, संपूर्ण प्रकरणाचा तपास नव्याने आणि स्वतंत्रपणे करणे. या अभूतपूर्व निर्णयामुळे सर्व पर्यावरणप्रेमींचे लक्ष आता मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक, छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे लागले आहे. ते या गंभीर प्रकरणाची चौकशी किती गांभीर्याने आणि कर्तव्यदक्षतेने पूर्ण करतात यावर गौताळा औट्रमघाट परिसरातील चंदन तस्करीच्या सत्यतेचा.